नमस्कार. चोवीसव्या मटा सन्मान सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मटाचे संपादक ज्यांनी समर्थपणे मटाची धुरा सांभाळली ते पराग करंदीकरजी, अमरीश भाई आणि ज्यांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं त्या पद्मभूषण आणि आता महाराष्ट्र भूषण सुमनताई, त्याचबरोबर बीजमाता राहीबाई पोपेरे आणि यूथ आयकॉन महेश काळे आणि इतर सर्व मान्यवर, अनेक लोकांना आज अनेक पुरस्काराने आजच्या या कार्यक्रमामध्ये गौरवण्यात आले. ते सर्व कलावंत आणि गौरवमूर्ती, मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे चोवीस वर्ष सतत उत्कृष्ट अशा कलाकृतींचा आणि गुणवंत कलावंतांचा गौरव करत राहणे आणि एवढ्या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणणं तसं कठीण काम आहे, तसं सोपं काम नाही. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो. आणि अतिशय देखण्या अशा सोहळ्याचं आयोजन महाराष्ट्र टाइम्सने केलं, त्यामुळे महाराष्ट्र टाइम्स, टाइम्स ग्रुप या सर्वांचंच मनापासून अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. महाराष्ट्र टाइम्सला आपण प्रेमाने मटा म्हणतो, तो नुसताच मटा नाही तर मनाने सुद्धा मोठा आहे. आणि मनोरंजन सृष्टीला मटाने भरपूर प्रेम दिलं हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. आणि म्हणून चोवीस वर्ष सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं हे काम सातत्याने चोवीस वर्ष आपण करताय. आणि पत्रकारितेमध्ये देखील सहा सात दशकाहून जास्त अतिशय मोठा हा कालखंड आपण काम करत वाचकांच्या मनामध्ये अतिशय हक्काचं आणि विश्वासाचं स्थान निर्माण करण्याचं काम केलं. आणि वर्तमानपत्रापुरतं मर्यादित न राहता बातम्या देण्यापुरतं विविध उपक्रमातून महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक प्रगतीमध्ये देखील मटाने महा महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. कलावंतांना इतर अनेक पुरस्कार मिळत असतात, परंतु मटा सन्मान या कार्यक्रमामध्ये जो सन्मान मिळतो तो खरंच आनंद देणारा आणि सगळ्यात मोठा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि शासनाच्या पुरस्कारानंतर एवढी वर्ष सलग सातत्याने सुरू असलेला दुसरा एकही पुरस्कार मला वाटतं नसेल आणि त्यामुळे मटा आणि त्यांच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे आज आम्ही दोघंही भाग्यवान आहोत की सुमनताईंना महाराष्ट्र भूषण देण्याची संधी आणि भाग्य आम्हाला मिळालं. त्यांची गाणी आपण सगळ्यांनी ऐकली आहेत, आताही आपण समोर त्याचा अनुभव घेतला. त्याच्यामध्ये निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई हे गाणं ऐकवत आजही हजारो माता आपल्या मुलांना झोपवतात, हे एक वैशिष्ट्य आहे खरं म्हणजे. आणि अनेक गाणं गाणी त्यांनी या ठिकाणी गायली आहेत. खरं म्हणजे सुमनताईंना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आज मिळाला आहे. तुमची गाणी आणखी हजारो वर्ष अशीच ताजी तवानी वाटणारी आहेत, त्यामुळे मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. यूथ आयकॉन महेश काळे यांचे मनापासून अभिनंदन करतो. तरुण पिढीपर्यंत भारतीय शास्त्रीय संगीत पोहोचवण्याचं त्यांचं मोठं योगदान आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे.
केवळ भारतातच नव्हे तर विदेशात देखील भारतीय शास्त्रीय संगीत पोहोचवण्याचं आणि त्याचा प्रसार करण्याचं काम आपण केलं आणि भारतीय कला संस्कृतीच्या श्रेष्ठत्वाचे आपण दूत आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हा पुरस्कार महाराष्ट्र टाइम्स आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे दिला जातो. हे देखील एक अतिशय महत्त्वाचं महामंडळाचं काम आहे. पर्यावरण जागृतीसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल मी महाराष्ट्र टाइम्सचे मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर बीजमाता म्हणून आपल्या राईबाई यांचं देखील कर्तृत्व फार मोठं आहे. हायब्रीड विरुद्ध लढा उभारला आणि देशी बियाणांचा प्रसार केला, त्यामुळे शेतकऱ्यांना एक खऱ्या अर्थाने मोठं वरदान ठरणारं त्यांचं काम आहे आणि त्याचा देखील अभिमान आपल्याला आहे. मी देखील एक शेतकरी कुटुंबातलाच आहे, त्यामुळे राईबाई तुमचं काम मोठं आहे. तुम्ही डिग्री नसली तरी तुम्ही सगळ्यांना डिग्री देणाऱ्या ठरल्या आहात, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. आणि या सगळ्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कलावंतांना या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम आपण केलं, त्यामुळे मी मटाचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज अनेक कलावंत आहेत, अभिनेते आहेत, दिग्दर्शक आहेत, या सगळ्यांनाच अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून एका मंचावर आणण्याचं काम केलं. आणि राईबाईंनी जो काही प्रयत्न केला आहे, आमचे देवेंद्रजी म्हणाले की सरकार देखील तुम्ही म्हटलंय की विषमुक्त शेती होईपर्यंत लढा थांबणार नाही, पण आम्ही पण तुमच्या सोबत आहोत. पंचवीस लाख हेक्टर म्हणजे खूप मोठी जमीन आहे आणि त्यामुळे ही सुरुवात राज्य सरकारने देखील केलेली आहे. आणि आपल्याला मी सांगतो, आपलं सरकार आल्यानंतर एकशे वीस सिंचन प्रकल्पांना आपल्या सरकारने मान्यता दिली. पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्व कलावंत, दिग्दर्शक, अभिनेते सगळे इकडे आहेत आणि म्हणून मध्ये एकदा भेटल्यानंतर चर्चा झाली होती, आपली चित्रनगरी मुंबईतली, तिचं देखील सरकार मेकओव्हर करते. लवकरच आपल्याला हवी अशी, जगाला हेवा वाटेल अशी चित्रनगरी आपण मुंबईमध्ये देखील करू. आणि शेवटी ही एक मोठी इंडस्ट्री आहे आणि आपल्याकडे काही लोक म्हणतात आपल्याकडे पोटेन्शियल आहे, सगळं आहे. काही लोक म्हणतात दुसरीकडे जाणार, पण मुंबईतला महाराष्ट्राचा मानव कलावंत दुसऱ्या इकडे तिकडे जाऊच शकत नाही, कारण शेवटी आपली ही जी काही संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आहे, ही आपण पुढे नेण्याचं काम करताय. त्यामुळे सरकार जेवढं काही सहकार्य आपल्याला करता येईल तेवढं नक्की केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी आपणास देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा या मराठीला ग्लॅमर मिळवून देणारा हा सोहळा अतिशय चांगला दरवर्षी आपण आयोजित करताय. मी तर म्हणेन हे आपण जे पुरस्कार दिले, एवढी मोठी माणसं आहेत, एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व आहे की आपल्या या पुरस्काराला या एक वेगळी उंची, खरं म्हणजे पुरस्काराचा मान सन्मान वाढलेला आहे. या अशा लोकांना, अशा व्यक्तिमत्वांना पुरस्कार दिल्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, सर्व मान्यवरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.